नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आता कोकणात जवळजवळ आठ दिवस झालेले होते आणि पाऊस गेलेलो आणि आम्ही इकडे व्हाळात इलेलो आहोत कुर्ल्यांसाठी. पाणी कमी झालं त्याच्यामुळे इकडे आम्ही कुर्ले बघू गेलेलो आहोत. आता दगडी परतून इकडे कुर्ले बघणार, तुमका दाखवतोय कुर्ले कसे धरता होते या भागात. तो आमचो रांजण नजीक व्हाळ आहे इकडे. हे बघा, इकडे पाठीमागे बाग पण तयार होता कलमाची. हे बघा, इकडे दगड परतता. बघूया आता कुर्ली हा काय ती घातला ना हाता डबका आता डबका बबका असा करणार भारी ऐकलास. ते बघा धरला ना वाटता कुर्ली. बघूया. हे बघा, अशी बारकी बारकी चिपटा असता तो. हे बघा, हे बघा अशी दगडी परतता इकडे आमचो बंटू आणि हो इकडे पिशवी घेऊन कुर्ल्यांची. आता तुमका दाखवते पुढे पुढे काय त्याचे करामती आहेत ते. डायरेक्ट हात घालता असो दगड परतल्यावर.
फक्त पोर आहे बारका.
हे बघा, दुसरे दगडी बुडी इलेलो इकडे परतता दगडी. पाणी मस्तपैकी थोडा थोडा वाहता. बघा भरपूर पाणी असतं या व्हाळा का. तर पाऊस गेल्यामुळं आता कमी पाणी आहे. असं मस्तपैकी कुर्ले आता धरणार तो इकडे. इकडे तुमका परिसर दाखवते मी. असं एके बाजून दगडी अशी परतीत येतात आणि दगडी बुडना कुर्ले असतात. बघा आता केवढं दगड परतता तो बघा. हो बघा, हो दगडी बिगडी मोठे मोठे परतणार तो. कड्याच्या कड परतता कुर्ल्यांसाठी. हा
पाय पायवाटे तिकडं.
कुर्ली हा मोठी बघा, आता कसं धरता तो बघा. कडो घेतला ना ढ्यांगात. बघूया केवढी आहे ती. ही साधारण अरे चांगले सुरसुरीत रसो पण उभं आहेत. हो बघा, अशी पिशवी टाकत. आता दुसरे बारके दगडी खाली येता बघता. हे बघा, दाखव बघूया कुर्ली केवढी आहे ती. दाखव बघूया. हा ही बघा, अशी कुर्ली धरता तो. हो पिशवीवर असता कायम. बघा कुर्ले कसे घेता तो. पिशवी तुमका दाखवते नंतर पिशवीतले कुर्ले. आता आम्ही असं पुढे पुढे चाललो इकडे. बघूया. ए बघ, अशी बारकी बारीक सारीक चिपटा धरता हो. संध्याकाळी रसो व्हायचा चांगलं सुरसुरीत. हे बघा, थोडासा पाणी आहे. आता दमलेत ते, जरा बसलेत, आराम करतात. आणि थोड्या टायमानं आता कुर्ले बघणार. आता हे दगडी बुडी इलेलो इकडे. बघूया काय कुर्ली केवढी ती. हे बघा कुर्ली, दाखव बघूया कुर्ली जरा वर कर बापा. अशी एक एक धरीत चल साठवत जाऊन देत. बघ काय यांचा चालला आता बघा. आता थोडासा पाणी आहे इकडे. आता पुढे पुढे जातो आम्ही.
कुर्ली बघतो तिकडे, मँगानी म्हणतात कुर्ली. आता दाखव बघूया. थांब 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 बंटू, बघूया कुर्ली केवढी ती. ही बघा कुर्ली केवढी आहे ती बघा. ही बघा पाण्यात ना जाता अशी पुढे पुढे. हे बघा अशी कुर्ले पण असतात. ही मँग ह्याने मँग सांडलेली आहे. आता ही बघा एकदम नरम कुर्ली आहे. ही बघा एकदम नरम कुर्ली आहे. हे बघा तर डेंगो पण पडलो खाली. आता आता त्याचा पिशवीत ठेवता. असे कुर्ले घोसतात मस्तपैकी, लहान मोठे लहान मोठे कुर्ले होत. आता पुढे पुढे चाललो आम्ही इकडे. हे बघा एका कुर्ली चावली आहे आणि आता तो तोंडात या करता डेंग मडता जमिनीत फेकला ना कुर्ली. डेंग मोड जरा डेंगे मोडून द्या, नाही तर पिशवीत नाही बाहेर जातात ते. हे बघ हे पिशवीत टाक. आता पिशवीने आता माका मोबाईल धरूतो असो तुमचो व्हिडिओ करू का. आता दुसरे दगडी बिडी गेलो इकडे. त्याका दगड दगड दिसवचीच खोटी आहे की तो जाऊन तिकडे वनावणार. आता इकडे इलेलो चाळवू का हे दगडी असे चाळवणार. थांबा, असा वाटता कुर्ला. बघूया केवढा कुर्ला आता. हे बघा कुर्ली केवढी आहे ती बघा. हे बघा कुर्ली, ही चांगली मेंगानी कुर्ली का मा, चांगली नरम कुर्ली. आता ना मँग सांडलेला. मग तो वर कर बघूया. बघा कुर्ली केवढी आहे ती. हे बघा बारकी बारीक सारीक चिपटा बिपटा गोसतो तो. बघताव किती गोसतात ती. साधारण आमचा कटकटा झाला बाद झाला रशापुरता. पण कुर्ले गावणार आमका भरपूर आज. काढता कुर्ले बारा चावता की काय अरे. हे बघा दोन कुर्ले एका वेळात पकडला मी त्यांना इकडे. जरा डेंगे मोडून टाकणार तर पिशवीत ना वर येतील, तर माका इकडे खातील डेंगे असं होईल.
आज पाऊस नसल्यामुळं थोडासाच पाणी व्हाळा का व्हाळा आटत इलेलो हा, त्याच्यामुळे इकडे आम्ही आता कुर्ल्यांका इलेलो आहो. इकडे बघता पराक्रम करता ती बघ पळता बारकी कुर्ली आहे ती बघ. अशी बारीक चिपटा व्हाळेवरी चांगली असते ती, व्हाळेवरी कुर्ले आहेत, हे सडोरे कुर्ले नाही आहेत. याचा रसो बिसो चांगलो होता एकदम. इकडे कुर्ले स्वतः इकडे हा. आता पाणी जवळजवळ कमी होईल तिला. काय रे कुर्ल्या की काय? थांब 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 थांब, बघूया बघूया केवढावर टकली करता आता बघूया. हे बघा इकडे कुर्ली आहे, मस्त एक पाणी आता. ह्यांची काय तयारी चालली आहे ती बघा. ह्या लाकडाखाली कुर्लेत म्हणतात, ते आता बघतात लाकडू परतून, त्या ही साफसफाई करतात. त्यांचा लाकडू परतूचा मोठा लाकडू हा व्हाळात वाहून इलेला. आता ते कसे परततात हे तुमका मी दाखवतो. ह्या भागात आहे ह्यांची तयारी चाललेली आहे आता लाकडू परतूसाठी. बघा काय तयारी आहे ती. हे बघा कसं परततात तर बघा, हा बघा, हां
खाली असा.
ह्या बघा लाकडू आता परत आले, ते दगडी बुडी बघतात तरी हात घालते बाजून.
उभी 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 उभी.
हां हे बघा उडी मारला.
बाबा
अरे परत ती लाकडा बुडी इली.
एवढीच ती एकच.
बारके दगडी खाली येत का बघ की
नक्की मतलब ही गेली का?
नाही तिकडे जा पाठीचा. अरे ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ इकडे, हे बघ, ते पाया पुढे बघा हिरला केला ना चावोसाठी. नाही असे पण करतात हा. हे बघा एक काढला नाही मोठ्या लाकडात ना परतून. लाकडा पण ठेवीत नाही त्यांना, काय दिसोची खोटी आहे. लाकडू असून दगड असून परतणार ते. बघा हे आता पाणी आता पुढे पुढे चाललेत कुर्ले प द बघितलं. हे बघा कोकणात कसे गडगे बिडगे घालतात ते बघा कंपाऊंडाचे, असं गडगो घातलेलो. या वर्षीचा काम हा प्रकाश पुजारी यांचा. आणि इकडे कलंबा लावलेली आहेत त्यांनी. अजून गडग्याचं काम अर्धवट राहिलेला. दगडी बघा गडग्यात कसे लावला नाही ते मोठे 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 पराक्रमी आहेत हो. बघा गडगोत बघा काय मजबूत केला नाही तो दगडीन. असं काम चाललेला कोकणात प्रत्येक शेतकऱ्याचा. आणि आम्ही या वाळांच्या वरती वरती चाललो इकडे कुर्ले बघित.
हे बघा दगडी कसं परत तो बघा. पिशवी पिशवी घेण्यात तिची चिराट नरमत ना, एके लाईनीत ये परतीत आणि ते खाली सबन खडाक परत पाया पुढचं पाटी टाक पाटी टाक दगड. जसं दगडी परतीत घेतला ना, हे प्रत्येक दगडी खाली कुर्ली आहे. हो आता दगडी परतीत येता आणि मी इकडे तो व्हिडिओ करतोय. एके बाजून खडा उपसत घेतला ना, कारण पाणी आटलेलं त्याच्यामुळे प्रत्येक दगडी खाली कुर्ली गावणार. थोडी त्याका गॅरंटी आहे, त्याच्यामुळं तो प्रत्येक दगड उपासता. ते बघा कुर्ली धरला ना, आता पुढे पुढे गेलो तो बघूया कुर्ले किती गवसतात ते. हे बघा दगडी परत एक धरला ना कुर्ले. पाणी आटल्यामुळे एका जाग्यावर कुर्ले इलेले होते. आता आयला किती आहेत रे कुर्ले, किती आहेत त्या डबकात?
हो तीन चार.
तीन चार कुर्ले एका जाग्यावर कुर्ले आहेत बघा. तो बघा परत अजून ढवळताचा काय चालला आता बघा. असे कुर्ले कोकणात भेटत होय, ताण असता याक सीझन हा. पाऊस गेल्यामुळं अचानक असा कोण नाही इल्यामुळं आमका हे कुर्ले गवसतात, कारण पाणी आटला व्हाळातला, त्याच्यामुळे एका जाग्यावर कुर्ले इलेले होते. हे बघा हो परत ता दगडी. हो संध्याकाळी चार पाच भाकरे खायत परत ता त्या मनान. काय श्रिया? हां परत तू दगडी. तो आमचो बंटू भारी ऐकला कुर्ले पहिले ना काडे व्हिडिओ पण कुर्ले धरता तो. बघा कसली दगड परत ता तो बघा.
एका दाखव, एका दाखव.
हो बघा. आणि होच आमच्या लोगो कुत्या लोगोमध्ये माझ्या Kokani RAJA लोगोमध्ये होच कुत्रो होतो बघा, आमच्या सोबत कायम असता. आमचा Kokani RAJA लोगोमध्ये ह्या कुत्र्याचो फोटो हा. आमचो लय भारी कुत्रो हा, एकदम माणसाळू कुत्रो. काही माणसा गेली रानात तरी तो पाटणा येता असो कुत्रो. आणि हे त्याचे मालकच सूर्यकांत मुंडे म्हणून. आता कुर्ल्यांक पण इलेलो होतो, खंय जाऊन शेतात खंय गेला तरी तो येता. आणि ह्यांना काय नुसतं व्हाळ एके बाजून उपसतच घेतलेलो हा दगडी वाटता. कुर्लेवर कुर्ली धरता. बघा काय चाललेलं आता. आता एकदम जवळसून व्हिडिओ घेता येतोय मी. आता थोडाच पाणी इला व्हाळातला पाणी आता शाप येला, अंतिम भाग झालेलो पाणी येतो. आणि हे बघा बारकी बारकी चिपटा धरता. आणि त्या तिकडे एक कुर्ली दिसली मोठी, बघूया रे बघूया. थांब थांब थांब, मँगानी आवडता. ही बघा कुर्ली. ती मँग जरा काढ बघूया बाजूक तिची दुसरी बघूया हातीत कर. ही बघा ही तिची मँग असता, ही कुर्ली असता पहिली. आणि ही कुर्ली तिने मँग सोडल्यानंतर अशी नरम होता कुर्ली. असो प्रकार हा कुर्ल्याचो. हे बघा कुर्ल्याची लुगटी दाखवते तुमका केवढी झालेली आहे ती. हे बघा कुर्ले किती पकडला होते बघा इकडे. हो धरणार भारी अजून तो खळवत नाही या. अरे जाऊया ना आता घरी, काळोख होई तिलो. ते का कुर्लेच दिसतं ते बघा. ते बघा काढला नाही एक कुर्ली. काय शवना सुटली या कुर्ल्यांची. बघा पिशवीत टाकता बघूया कुर्ले किती झाले ते बघूया. हे बघा कुर्ले, असे कुर्ले पकडलेले तिकडे, एवढे पिशवीत होते बघा. का वतून दाखवतोय तुम्ही, कारण व्हाळ सुकल्यामुळं तो आता बेळ इकडे खणता. तुमका खणत्याला पण दाखवतो कसो खणून कुर्ले काढता तो. हे व्हाळातले सावे कुर्ले असतात. हे बघा बघा आता खनावडीक लागलेलो.
ते काम मग तुझे
खण पुढे बार काय बेळ असतात, पुढे पुढे चालणार ती खणता कुर्ल्यासाठी. ती बघा कुर्ले काढला धावता. असा ह्या चाललेला काम बघा काय चालला आता त्याचा. आपलं पिशवी घेऊन साठवता कुर्ले. रसवा म्हणता सुरसुरीत बनवूया संध्याकाळी डेंगरेंजो. हे बघा हो रांजणाचं व्हाळ म्हणतो ते का. आता आम्ही दुसऱ्या व्हाळात चाललो. ह्या इकडच्या व्हाळातल्या कुर्ल्यात आम्ही धरला आणि दुसरं आमचं डुकरांब्याचं व्हाळ म्हणतात त्या का, त्या बाजूक जाणार आहोत आम्ही तिकडे. बघा व्हाळातला पाणी पूर्ण आटलेलं आहे इकडे. आता आमचं बंटू फुटेफुटे चाललो कुर्ले बघिता. बघा पुढे गेलेलो हा कुर्ले बघता तिकडे व्हाळाचा एकदम व्हाळ सुको पडलेलो, पाणी नाही हा. परत त्या दगडी काय धरलं का रे कुर्ले बघूया. हे बघा अशी बारीक सारीक कुर्ली धरतात होती इकडे. हे बघा कुर्ली धरला ना इकडे. आता काळोख पडत दिलेलो. बघा व्हाळ एकदम सुको पडलेलो आणि हो दगडी काय परतूचे खळवीत नाही हा. हो बघा असे उलटे करून टाकतात दगडी.
उजेडलेला जरा दिसता.
इकडे दगडी परत आता बघूया काय कुर्ली काढता की नाही तो. बघा कसले मोठे मोठे दगडी परत. हा कुर्ली गेली दगडी बुडी. हे बघा पायाबुडी गेली आहे त्याच्या कुर्ली. पाण्यात ना बघित बघित चाललो पुढे पुढे.
हे काहीतरी वाट होती ना रे.
हे बघा एक कुर्ली गवली इकडे बघा. हे बघा ही व्हाळातली कोंड म्हणतात. अजून पाणी वाहतं असा थोडासाच पाणी आता. तो तिकडे कुर्ले बघता.
हय बांधतात ती.
हे बघा तुमका आता कुर्ले दाखवते. इकडे बालटीत ओतला ना, आता घरी कुर्ले घेऊन येलेले आहो मी. हे बघा कुर्ले, एवढे कुर्ले गवलेले होते.